नमस्कार. कोकणी माणूस आणि नमन हे एक वेगळंच अतूट नातं आहे, हे सांगायची गरज नाही. म्हणजे देवदिवाळीला मृदुंगाची थाप पडली आणि ज्या ठिकाणी नमन चालू असेल त्या ठिकाणी नमनाचा मृदुंग ऐकला की कोकणी माणूस घरात थांबेल तो कसा? कोकणी माणसाचं काळीज फडफडायला सुरुवात होतंच आणि आपसुकच पावलं वळतात ती त्या नमनाच्या दिशेने. अशा या नमनाच्या सर्व गोष्टी, म्हणजे त्याचा उगम कुठून झाला, कसा झाला असेल, ते कसं चालतं, त्यातल्या मजा गमती जमती, हे सर्व काही या लेखाच्या माध्यमातून मी घेऊन आलो आहे तरुण भारतच्या संवादच्या माध्यमातून. Tarun Bharat Ratnagiri आवृत्तीच्या दिवाळी अंकामध्ये नमन या आपल्या कोकणातील लोककलेवरती माझा लेख आहे. आपण आवर्जून तो वाचा. जसं आमच्या कलाकृतीवर तुम्ही आजपर्यंत प्रेम केलात, त्यातून जो काही अनुभव आला आहे, थोडाफार अभ्यास केलेला आहे, त्यावरती लिहिलेला तो लेख आहे. नक्कीच आवर्जून सगळ्यांनी वाचा आणि अवश्य प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. तरुण भारतच्या रत्नागिरी आवृत्तीच्या यंदाच्या 2025च्या दिवाळी अंकात भेटूया लवकरच. धन्यवाद.